मराठवाड्याच्या पाणी प्रश्नानं आता चांगलाच पेट घेतलाय. आमच्या हक्काचं पाणी डोळ्यादेखत जात असून शेतकऱ्याचं सरकार म्हणवणाऱ्या या निगरगट्ट सरकारला शहाणपणा सुचावा आणि हे आवर्तन थांबविण्यात यावं, अशी याचना अकोल्याचे माजी पालकमंत्री मधुकरराव पिचड यांनी केली. निळवंडे धरणाच्या पाण्यावर आमचा हक्क असून हे पाणी कुणी जर बळकावत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, असा निर्वाणीचा इशाराही मधुकर पिचड यांनी दिलाय.
त्यांना मदत व्हावी ही कुठली कारवाई नाही. अशा रीतीने या सरकारनं घेतलेले जे निर्णय हे सरकार मुळातच शेतकऱ्याच्या विरुद्ध आहेत. दुधाचा भाव असो, कापसाचा असो, ऊसाचा असो, कांद्याचा असो, शेतकऱ्याची विल्हेवाट लावली. आता पुन्हा एकदा पाण्याच्या रूपानं नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्याची विल्हेवाट लावायला निघाले, पण ते आम्ही होऊ देणार नाही. आणि म्हणून या आंदोलनाची सुरुवात जिथं धरण आहे त्या धरणाच्या उगमस्थानापासून या आंदोलनाची सुरुवात आम्ही करत आहोत. आणि हे संगमनेर अकोला तालुक्याचे सर्व शेतकरी कार्यकर्ते एकत्र येऊन प्रखर आंदोलन उभं करतील आणि मला वाटतं की सरकारला त्याच्यापुढे नमावंच लागेल. एकदा आम्ही भंडारदराच्या आंदोलनात सरकारला नमवलं, आमचं सरकार असताना देखील, तेव्हा आत्ताच्या सरकारनं देखील आमची परीक्षा पाहू नये, घेतलेला आदेश त्वरित मागे घ्यावा आणि पाण्याचं आरक्षण हे नगर जिल्ह्यासाठी ठेवा.
सोमवारी भंडारदरा निळवंडे धरणातून जायकवाडीसाठी पाणी सोडण्यात आलं. यानंतर माजी पालकमंत्री मधुकरराव पिचड आणि अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी थेट निळवंडे धरण गाठून शासनाच्या आदेशाची या ठिकाणी होळी केली. आमचं सरकार असतानाही भंडारदऱ्याच्या पाण्यासाठी आम्ही लढलो आणि आमच्याच सरकारला नतमस्तक केलं. मात्र विकासाच्या गप्पा मारणाऱ्या भाजप सरकारनं तर शेतकऱ्यांना मारण्याचंच उक्तं घेतलंय. जायकवाडीला पाणी सोडण्याचा निर्णय हा सरकारनं कुणालाही विश्वासात न घेता घेतलाच कसा, असा प्रश्नही पिचड यांनी यावेळी उपस्थित केला. यावेळी निळवंडे धरणावर शेकडो कार्यकर्त्यांनी शासनविरोधी घोषणा देऊन शासनाच्या मराठवाड्याच्या पाण्यासंबंधीच्या आदेशाची पालकमंत्र्यांच्या समवेत होळी केली. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, अकोले.